तरसोद येथे कॅबीनेट मंत्री नामदार संजय भाऊ सावकारे यांच्या हस्ते गणपतीची महाआरती. तरसोद येथील जागृत गणपतीची महाआरती राज्याचे वस्त्र उद्योग मंत्री संजय भाऊ सावकारे यांच्या हस्ते संपन्न झाली आहे. भुसावळ येथील समाजसेवक व गजानन भक्त महेंद्रसिंग ठाकूर उर्फ पिंटू ठाकूर यांच्यातर्फे गजानन महाराज मंदिर शेगाव येथे पायी दिंडी झाल्यावर तरसोद मंदिरावर महाआरती व महाप्रसाद कार्यक्रम दरवर्षी होत असतो. या अनुषंगाने हा कार्यक्रम घेण्यात आला. सेवेकरी करिता पिंटू ठाकूर यांच्याकडून वारकऱ्यांना स्नेहभोजनाचा म्हणजेच भरीतपुरीचा आस्वाद उपस्थितांनी घेतला आहे. कार्यक्रम यशस्वीसाठी उद्योगपती मनोज बियाणी, सभापती संजय पाटील, साकेगाव ग्रामपंचायत माजी सरपंच आनंद ठाकरे, समाजसेवक प्रमोद भाऊ सावकारे व भुसावळ येथील नगरसेवक उपस्थित होते. यावेळी ग्रामीण भागातील सरपंच, उपसरपंच, सदस्य मोठ्या संख्येने उपस्थित होते. किशोर सावळे सह मनोहर लोणे, Divya Maharashtra News, तरसोद.
जय गजानन. आपले भुसावळ ते शेगाव पंचवीस डिसेंबरला दरवर्षी अगदी तारीख फिक्स असते पंचवीस डिसेंबर ते पंचवीस ते अठ्ठावीस पर्यंत आपण शेगावला पोहोचतो. चार दिवसाची वारी असते आणि हे वारी पहिल्यापासून म्हणजे गेले अठरा वर्ष झाले. दोन हजार सातला आपण सुरुवात केली होती, तर दोन हजार अठरा आता अठरा वर्ष झालेले आहेत. आतापर्यंत अगदी कुठल्याही प्रकारचं कोणाकडून न घेता पैसे विनामूल्य सेवा ही चालत असते. आश्रयदात्यांवरती सगळ्या सेवा डिपेंड असतात, ते करतच असतात दरवर्षाप्रमाणे. आणि आपली ही वारी अविरतपणे आतापर्यंत अशी चाललेली आहे गेल्या अठरा वर्षापासून. आणि शेगावची वारी झाल्यानंतर आपण ही तरसोदची वारी करत असतो, कारण ही गजाननाची वारी केल्याशिवाय त्याला पूर्णत्व येत नाही म्हणतात, म्हणून आपल्याला ही एक छोटी वारी दरवर्षी आपण पहिला रविवार घेतो नवीन वर्षाचा, आणि तेच आपण आणि आपली शेगावची वारीचं पंचवीस डिसेंबर आपण याच्यासाठी ठेवली आहे की ॲज ए समर्पण भावना, म्हणजे आपण वर्षभरामध्ये जे काही चुकले माकले असतील ते आपण आपल्या पोटात घ्यायचं आणि जे काही सेवा घडली असेल ती महाराजांच्या चरणी अर्पण करण्यासाठी आपण समर्पण भावनेने हे सुरू केलेली आहे.